नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. प्रणीत, आविष्कार, प्रतीक आलाय. ज्वारीचे कणसे घेऊन जायचेत, हुरडा भाजायचा आहे. घरीच होतो आज, बैल ती घरीच इथं. मोटर पण बंद करायची आहे. माका भिजवायला पैप आणून टाकायचा खाली. निबर झालेले ज्वारीचे कणसे घेऊन जायचे, हुरडा भाजायचा. आविष्कारला हुरडा खाऊ वाटायला. आलो शेतामध्ये, काढायचे ज्वारीचे कणस. मकाला पण पैप हातरायचा, म्हणजे 4 वाजता येऊन सकाळी मोटर चालू करता येते. बिसनी मका 4 वाजलेत आता. काढतो कणस. 1 तास घातलं होतं. हुरडा न्यायचा. सकाळी पाणी दिलं ह्याला. निबर निबर बघून न्यायचं. साड्या लावल्या तर डुकरासाठी. असले कणसं घेऊन जायचं. चांगले हुरड्यात आली ज्वारी, काढायची कणसं. जनावरांनी पण होती आहे. कुठं काय निंबर झाले, कुठं कवळं आहे. निबर निबर बघून घ्यायचं. हुरडा भाजायचा आज. इथं हरभरा आहे थोडं. ए तोडू नका, काढतो कंस. घेतले कंस, पोत्यामध्ये भरलेत. कडूळ बाहेर आणून टाकलंय. कडुळावर लय चिकटाय. उद्या सकाळी घेऊन जायचं गाडीवर. प्रत्येकनं पोतं घेतलंय, पोत्यामध्ये टाकलेत कंस. जायला घरी. ए चला, बाया पण यायला. चिकटा असल्यामुळं उद्या जायचं कडूळ घेऊन, गायली बैला नेऊन टाकायचं. एक पिंडीभर काढलेत कंस, एवढे निघाले तर न्यायचं घरी नेऊन भाजायचे. आता गवऱ्या पेटवायच्या, घ्यायचा हुरडा भाजून. पाचट ठुली खाली गवऱ्याच्या, घ्यायच्या पेटून, गौरीवर भाजायचा हुरडा. पेटविल्या गवऱ्या, आर पडला की घ्यायचं भाजून.
झालं का रे? बघ खाऊन कसं लागतं.
नाही भाजायला कंस.
भारी लागाय का? मोबाईल आपल्याला काय लागतंय बाहेर?
गवऱ्याचा आर केलाय, आरावर घ्यायला भाजून. निघाले का ना लगेच.
टाकली पण चांगली. वास कमी आहे.
चांगलं भाजले गवऱ्याच्या आरावर. 3 कणसं भाजलेत.
यायला काय असं.
चिमण्याला खायला खाला.
त्याला काय झालं नाही पोराला दिसतं पण गरम गरम वाटत. पडल्यावर अर्ध्या अर्ध्या बाजूला काय ते तुम्ही हे हो तिकडे उठ.
खा बघ, खाऊन तर किती आता खाऊन तर बघा.
दलिंदराच्या आई झाली.
एवढं खाऊन बघ, ज्वारीचं नाही असं म्हणतो सुकान पप्पाला बोल, पप्पाला बोल, हुरडा भाजला मग काय सांगू मला.
चांगला भाजायला लागलाय.
त्याला नाव
घ्यायचा भाजून. गरम गरम लगेच चोळावं लागतंय, पुन्हा निघत नाही. घेतो भाजून. पुन्हा धारा टाईम होते, धारा काढायच्या.
ते उन्हाळा 8 वाजता सुरू होते.
झाले भाजायचा.
सकाळी
तर चटणी मीठ टाकून खायचा हुरडा. मिठानं ते चांगलं लागतंय. चटणी टाकायची.
तुला काय तकलीफ होईल जीवन.
चोळून पण झालाय. एक कणीस राहिले एवढं. खायचा आता हुरडा. झाला भाजायचा, चोळून फटकून घेतलाय. आता हे चटणी मीठ टाकून खायचा.
मला खायचं हो.
धारा काढायच्या, धारा काढून हुरडा खायचा. चांगला भाजलाय, फटकून घेतला. कुंदेमधले काळं ती पलन निघून गेलं.
केसर निघाला की तिकडे.
चटणी मीठ घ्यायचं, खायचं पुन्हा.
चुकलीवर निघत आहे का? चार जागा धरा.
या हुरडा खायला, हुरडा पार्टी आज.
नानाली द्या रे वाटत.